तू तीच आहेस भाग अठरा. काय बोलली तू? सगळं शांततेत घ्यायचं? त्याने कारण नसताना माझ्या डॅडचं नाव मध्ये आणलं आणि मी शांततेत घ्यायचं होतं? शक्यच नाही. आणि ऑलरेडी मी त्याला खूप स्वस्तात सोडलं आहे. तिथे जर तू नसती ना तर मी त्याचा जीवच घेतला असता. तो दात ओठ खात म्हणाला तशी तिची पाचावर धारम बसली, कारण चेहऱ्यावरचा राग बघून ती जबरदस्त घाबरली होती. I am sorry. तिच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हता. त्याने तिला सोडलं आणि मोबाईलमध्ये बघितलं. इशिकाचं अंग थरथर करायला लागलं होतं. तिच्या घशाला कोरड पडली, पण त्याने सगळं पाणी पिलं होतं. राक्षस कुठला. तरी नशीब तो बॅनर्जी लगेच बंद पडला, नाहीतर या हैवानाने त्याचा जीवच घेतला असता. ती मनात म्हणाली आणि खिडकीला अगदी चिटकून बसली. ते परत ऑफिसला आले. इशिकाची तर हिंमत होत नव्हती त्याच्यासमोर जायची. ती तिला दिलेल्या जागेवर जाऊन बसली. आरव सकाळी लवकरच कीर्तीकडे गेला. तिला भेटून त्याला परत ऑफिसला जायचं होतं. कीर्ती सकाळी स्कूलमध्ये आली होती. ती बाहेरूनच मुलांना बघत होती आणि आरव त्याच्या कीर्तीकडे. त्याला तिच्या चेहऱ्यावरचं दुःख दिसत होतं आणि ते कशाचं आहे त्याला समजलं. कीर्ती, तो हळूच तिच्या कानात बोलला तशी ती दचकली. सर तुम्ही? किती घाबरले मी. ती छातीवर हात ठेवून म्हणाली तसा तो हसला. काय बघते? त्याने विचारलं. नाही, असंच मुलांना बघत होते. तिने त्याच्यापासून नजर चोरली. कीर्ती, तुला एक विचारू? तो म्हणाला. कीर्तीने त्याच्याकडे बघितलं. हम्म. तिने हो म्हणून मान हलवली. तू जेव्हा या मुलांसारखी होती तेव्हा तुझं काहीतरी स्वप्न असेल ना? मोठं होऊन तुला काही बनायचं आहे हे तू ठरवलं असेलच ना? त्याने विचारलं तशी ती हसली. हो, यांच्या एवढी होती तेव्हा मी ठरवलं होतं की मला फॅशन डिझायनर बनायचं आहे. ती हसत म्हणाली. मग आता ते स्वप्न तू पूर्ण का नाही करत? तो म्हणाला. कीर्तीचा चेहरा अचानक गंभीर झाला. ते लहानपणीचं स्वप्न होतं, आत्ताचं नाही. ती म्हणाली. तिचा भरलेला आवाज त्याला कळाला. आता जर तू तुझं काही स्वप्न नसेल तर तुला लहानपणाचं स्वप्न पूर्ण करायला काय हरकत आहे? आता बघ, सकाळचा टाईम तुझा वेस्ट जातो. असंही तुला दुपारनंतर मुलं सांभाळायची असतात. मग सकाळचा जो टाईम आहे त्यामध्ये तुला तुझं स्वप्न पूर्ण करता येईल. यासाठी मी तुझी मदत करेल. तो म्हणाला तसं तिने चमकून त्याच्याकडे बघितलं. पण आता शिक्षण सोडून तीन चार वर्ष झाले आहे. मला नाही वाटत मला आता काही येईल. ती तोंड पाडून म्हणाली. मनात तर खूप इच्छा होती काहीतरी करण्याची, पण तिची हिंमत होत नव्हती.
कीर्ती, हार मानू नको. मी आहे तुझ्यासोबत. तू फक्त तुझ्याकडून प्रयत्न कर. असे तुला आधी कोर्स करायचा आहे. फॅशन डिझायनरचा कोर्स असतो, तो पूर्ण कर आणि मला पूर्ण विश्वास आहे की तू करू शकते. तो तिला हिंमत देत म्हणाला. पण त्या कोर्सची फीज खूप असेल ना? तेवढी मला पे करता आली पाहिजे. ती थोडा विचार करत म्हणाली तसा त्याने मनातच डोक्यावर हात मारला. आता तो बोलला होता की तो सगळं करणार आहे, तरीसुद्धा तिला फीजची चिंता पडली. कीर्ती, एक काम करू. उद्यापासून माझं रात्रीचं डिनर तुझ्याकडे. त्या बदल्यात मी तुझ्या कोर्सची फी पे करतो. त्याने मधला मार्ग काढला, कारण ती सहजासहजी त्याची मदत घेणार नव्हती. अहो सर, पण त्यासाठी इतकी. कीर्ती, एक मिनिट. तू फक्त माझ्यासाठी डिनर बनवणार नाहीयेस, तर त्यामध्ये प्रेमही असेलच. मग ते खूप झालं माझ्यासाठी. आणि त्याच्यासाठी ही फीज तर काहीच नाही. मी तर माझं पूर्ण आयुष्य तुला द्यायला तयार आहे. तो डोळा मारत म्हणाला तसं ती इकडे तिकडे बघितलं आणि लगेच खाली मान घातली. सर प्लीज, ती लाजत म्हणाली. तिचे गोरे गोरे गाल लगेच लाल झाले. आता मी निघतो, रात्री भेटू, बाय. त्याला तिच्या कपाळावर ओठ टेकवायचे होते, पण ते बाहेर उभे होते आणि येणारे जाणारे होते म्हणून त्याने स्वतःवर कंट्रोल केलं. बाय. तिने छान स्माईल दिली. आरव निघून गेल्यावर कीर्तीने मुलांकडे बघितलं. आरव किर ऑफिसला आला. आधी त्याने त्याची कामं उरकून घेतली. त्याला लागोपाठ आज दोन मीटिंग होत्या. त्या पूर्ण करून त्याने लगेच फॅशन डिझायनिंग कोर्स संदर्भात माहिती काढायला सुरुवात केली. संध्याकाळपर्यंत त्याने कीर्तीचं काम पूर्ण केलं. रात्री तिच्यासाठी मोठी आनंदाची बातमी घेऊन जाणार होता. अबोली संध्याकाळी बाहेर गार्डनमध्ये काही नवीन फुलांची रोपे लावत होती. तिच्या मदतीला कमल होती. आरव घरी आला. त्याने अबोलीला बघितलं तसा तो तिच्याकडे गेला. मॉम, काय करते? तो पाठीमागून तिच्या गळ्यात हात टाकून म्हणाला. पण ती काहीच बोलली नाही. मॉम, आरव म्हणाला, पण ती काहीच बोलली नाही. तू रागवली आहे का माझ्यावर? त्याने विचारलं. मी कोण तुझ्यावर रागवणारी? मला तुझ्यावर रागवायचा काही हक्क आहे का? तू मला आपलं समजतच नाही, मग कोणत्या अधिकाराने मी तुझ्यावर रागवू? ती थोडी रागात म्हणाली. आरवला कळालं नाही ती अशी का बोलली. मॉम, असं का बोलते? त्याने तिला आपल्याकडे फिरवलं, पण त्याचे हात झटकले. कमलने तिच्या हातांवर पाणी टाकलं. हात धुवून अबोली आतमध्ये जायला लागली. आरव पण तिच्या मागे मागे आला.
मॉम, काय झालं सांग ना प्लीज. तो तिचा हात पकडून तिला थांबवत म्हणाला. आरव, सोड, नको माझा विचार करू. तुझ्यासाठी तुझे डॅड आहे, तू त्यांना सगळं सांगतो. पण मी तुझी कोण ना? तू कशाला मला काय सांगशील? उद्या जेव्हा तुझी बायको तू घेऊन येशील तेव्हाच मला कळेल की माझा मुलगा प्रेमात पडला आहे. ती चालत बडबड करत तिच्या बेडरूममध्ये आली. आरव तिच्या मागे आला. मॉम, मी तुला सांगणारच होतो, तो म्हणाला. त्याला आता कळालं त्याची मॉम का रागवली आहे. अबोली काहीच बोलली नाही. अच्छा ठीक आहे, आता मी तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो जी डॅडला अजून सांगितली नाही आहे. त्याने तिचा हात पकडून तिला सोफ्यावर बसवलं आणि तो तिच्यासमोर गुडघ्यांवर बसला. मॉम, तू त्या दिवशी तुमच्या ॲनिव्हर्सरी पार्टीमध्ये मला ज्या मुलीसोबत डान्स करताना बघितलं तिचं नाव कीर्ती आणि माझं प्रेम आहे तिच्यावर. खूप साधी आहे ती, शांत आहे, निर्मळ आहे आणि कालच मी तिला प्रपोज केलं. तिचं माझ्यावर प्रेम आहे, पण तिला वाटलं कदाचित आपली फॅमिली तिला स्वीकार करणार नाही. पण मी तिला समजावून सांगितलं. त्यानंतर तिने पण माझ्यावर प्रेम असल्याचं सांगितलं. मी खूप खुश आहे मॉम. मी तिला प्रपोज केलं हे सगळ्यात आधी मी तुला सांगितलं, तरी तू माझ्यावर नाराज आहेस का? त्याने तिच्या दोन्ही गालांवर हात ठेवला आणि तिच्याकडे प्रेमाने बघितलं. मग काय, आपली अबोली लगेच पिघळली. अबोलीने त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. मी खूप खुश आहे आरव. मला मिस्टर सहस्त्रबुद्धेंनी सगळं सांगितलं. मला तुझा खूप अभिमान वाटतो. ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली तसं त्याने लगेच तिचे डोळे पुसले. मॉम, त्याने तिला जवळ घेतलं. मग कधी आणायचं आमच्या सुनबाईला या घरात? ती त्याच्या पाठीवर हात फिरवत म्हणाली. मॉम, तिचं स्वप्न आहे, तिला फॅशन डिझायनर बनायचं आहे. परिस्थितीमुळे ती पूर्ण करू शकली नाही. म्हणून आता तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी तिला मदत करणार आहे. जोपर्यंत तिचं स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत मी तिच्याशी लग्न करणार नाही. तो म्हणाला तसं अबोलीला त्याचा अजून अभिमान वाटला. तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझी पण साथ आहे, तिला हवी ती मदत कर, अबोली म्हणाली. Yes mom. तो तिच्या गळ्यात पडला. आज मिस्टर बीबी रागात मला विसरले का? पूर्ण दिवस गेला पण त्यांनी मला काहीच काम सांगितलं नाही. इशिका तोंडात बोट घालून विचार करत होती.
त्या बॅनर्जीला बर्बाद करायचा प्लॅन करत असेल, म्हणूनच मला विसरले आहे वाटतं. पण त्यांना आठवण करून द्यायला हवी की मी पण आहे. मी जर अशीच त्यांच्या नजरेआड राहिले तर या जन्मात तरी ते माझे व्हायचे नाही. इशिका तिच्या जागेवरून उठली आणि त्याच्या कॅबिनकडे आली. May I come in sir? Ishika म्हणाली तसं भार्गवने तिला आत येण्याची परवानगी दिली. ती आत आली तेव्हा तो कोणाशी तरी फोनवर बोलत होता. त्याचा चेहरा नॉर्मल होता. मिस्टर बीबी तर ठीक आहे, म्हणजे ते मलाच विसरले. इशू, रोज तुला काही ना काही करावं लागत जाईल, नाहीतर मिस्टर बीबी तुला विसरून जातील. ती त्याच्याकडे बघून मनात बोलत होती आणि तो फोनवर लागलेला होता. दहा मिनटं झाली, पंधरा मिनटं झाली तरी तिचा कॉ त्याचा कॉल चालूच होता. इशिकाला उभं राहून कंटाळा आला. इशिका तिथल्या चेअरवर बसली आणि टेबलवर एक हात ठेवून त्याच्याकडे एकटक बघायला लागली. त्याच्या बोलण्याची स्टाईल, खिशात हात घालून उभी राहण्याची स्टाईल, मधून मधून तो हनुवटीवर दोन बोटं ठेवून बोलायचा. इशू त्याचं पूर्ण निरीक्षण करत होती. त्या दिवशी तो जेव्हा तिच्या जवळ येऊन तिच्या गळ्यात लॉकेट घातलं तेव्हाचा त्याचा स्पर्श, त्याचे गरम श्वास तिला अजूनही तसेच जाणवायचे. ओके, ठीक आहे, बाय. भार्गवने कॉल कट केला आणि मागे वळून बघितलं तर इशिका डोळ्याची पापणी न हलवता त्याच्याकडेच बघत होती. भार्गव तिच्या जवळ गेला तरी ती त्याच्याकडे बघत होती. त्याने एक हात टेबलवर ठेवला आणि खाली वाकून तिच्या चेहऱ्याजवळ आपला चेहरा आणला. इशिका अजूनही त्याच्याच विचारात बुडालेली होती. इशिका, त्याने तिचं नाव घेतलं आणि तिने समाधानाने डोळे मिटले. त्याचा आवाज आणि त्याने घेतलेलं तिचं नाव तिने आपल्या कानांमध्ये साठवून घेतलं. त्याच्या आवाजाने सुद्धा ती मोहित झाली होती. तिने डोळे उघडून बघितलं तर तो तिच्या समोरच होता. तिने आपला हात अलगद त्याच्या गालावर ठेवला. इशिका, भार्गवने थोडा मोठ्याने आवाज दिला तशी ती पटकन भानावर आली, पण तिचा हात त्याच्या गालावरच होता. काय करत आहे तू? हे ऑफिस आहे, इथे फक्त काम करायचं असतं. त्याने त्याच्या गालावरून तिचा हात बाजूला केला तसा तिचा चेहरा पडला. हम्म, मी तेच विचारायला आले होते की आज मी काय काम करू? तुम्ही काही सांगितलंच नाही. ती म्हणाली तसा तो तिच्यापासून बाजूला झाला आणि त्याच्या चेअरवर जाऊन बसला. इशिका, उद्यापासून तू इथे नाही यायचं. तो म्हणाला तशी ती शॉक झाली. का? माझ्याकडून काही चूक झाली का? ती घाबरून म्हणाली.
रिलॅक्स, इतकं हायपर होण्याची गरज नाही. मी आधी काय सांगतो ते शांतपणे ऐक. उद्यापासून तू इथे जॉब करणार नाही, तर उद्यापासून तुझी ड्युटी माझ्या पॅलेसवर असेल. तो म्हणाला तशी ती डबल शॉक झाली. सर प्लीज, तुम्ही मला चुकीचं समजत आहात. मी तशी मुलगी अजिबात नाही आहे. तुम्ही माझ्याबद्दल चुकीचा विचार करत आहात. इशिका नजर चोरत म्हणाली. तिला काय बोलायचं होतं ते भार्गवला लगेच समजलं. तसा त्याला राग आला, पण त्याने कंट्रोल केला. इशिका, नको तिकडे विचारांचे घोडे पळवू नको. आणि मी तुला त्या कामासाठी नेत नाही आहे. आज माझ्या डॅडची आई म्हणजे आमच्या आजीसाहेब येणार आहे, तर त्यांना सगळ्या गोष्टी वेळेवर लागतात. कुठेही चूक झालेली त्या खपवून घेत नाही. तर उद्यापासून तुला त्यांच्या हाताखाली राहायचं आहे. त्या सांगेल ते करायचं. तो म्हणाला तशी ती विचारात पडली. अरे वा, हे तर खूप सोपं काम आहे. मी त्यांचं सर्व ऐकेल, त्यांची सगळी कामे करेल. इशिका खुश होऊन म्हणाली. तिच्याकडे हा चांगला चान्स होता भार्गवच्या घरच्यांच्या मनात आपली जागा निर्माण करण्याचा. ओके, मग उद्यापासून तू पॅलेसवर यायचं. आजीसाहेब जे सांगतील ते करायचं. तू जर त्यांना आवडली तर समजायचं मलाही आवडली. तो म्हणाला तशी ती एकदम खुश झाली. ठीक आहे, चालेल. उद्या किती वाजता येऊ? ती हसत म्हणाली. इशिका, तू या कामाचा परत एकदा विचार कर आणि उद्या तसा मला कॉल कर, कारण माझ्या आजीसाहेब यांना हँडल करणे कोणालाही जमत नाही. तो एक भुवई उंचावून म्हणाला. तशा इशिकाने तिच्या दोन्ही भुवया उंचावल्या. मिस्टर बीबी, या इशिका रत्नपारखीला तुम्ही अजून ओळखलेलं नाही आहे. मी कधीच हार मानत नाही आणि आत्ताही हार मानणार नाही. तुमच्या आजीसाहेब कशाही असल्या ना तरी लवकरच त्या इशिकाचे गोडवे गातील. बघाच तुम्ही, त्यांच्या तोंडात फक्त इशिकाचं नाव राहील. इशिकाचा ॲटिट्यूड काही कमी होत नव्हता. अच्छा, बघूया आमच्या आजीसाहेब कसं तुझं नाव घेतात ते. तू अजून त्यांना बघितलं नाही आहे म्हणून असं बोलत आहे, पण जेव्हा तू त्यांच्यासमोर येशील ना तेव्हा तुला कळेल की आजीसाहेब काय आग आहे ते. तो म्हणाला तशी ती हसली. त्या आग आहेत तर त्यांना थंड करण्याचं काम मी करेल. तिच्या आत्मविश्वासावर भार्गवला हसू येत होतं. मग आज तू लवकर घरी जाऊ शकते. माझ्या आजीसाहेबला काय काय लागतं, कोणत्या वेळेला लागतं याची सगळी माहिती मी तुला सेंड करतो. ती माहिती एकदा नीट बघून घे. कुठेही चूक होता कामा नये. नाहीतर तिला एक सेकंदही नाही लागायचा तुला पॅलेस बाहेर काढायला. त्यामुळे सगळं सांभाळून आणि काळजीपूर्वक कर. त्याने सांगितलं तशी तिने पटकन हो म्हणून मान हलवली.
तुमची आजी साहेब तुमच्यासारखीच महाखडूस आहे वाटतं. सगळ्या परिवाराला रागाचा आजार आहे वाटतं. इशिका मनात म्हणाली. मी आता जाते. मला लगेच सगळी माहिती सेंड करा. बाय. ती म्हणाली तशी त्याने होकारार्थी मान हलवली. इशिका निघून गेल्यानंतर भार्गवने तोंडावर हात ठेवला आणि हसायला लागला. पण तेवढ्यात इशिका परत आली आणि तिने त्याला हसताना बघितलं. आता काय? त्याने हसू कंट्रोल करत विचारलं. माझा मोबाईल. त्याचं हसणं बघून तिची सिट्टीपिट्टी गुल झाली होती. तिने तिचा मोबाईल घेतला आणि जायला लागली. जाता जाता तिने परत एकदा मागे वळून त्याच्याकडे बघितलं तर तो अजूनही गालात हसत होता. तशी ती भ्रमित होऊन त्याच्याकडे कॅबिनबाहेर पडली. के वो ऐसे मुस्कुराए हम होश गवा बैठे, के वो ऐसे मुस्कुराए हम होश गवा बैठे, अभी हम होश में आने वाले थे कि वो फिर से मुस्कुरा बैठे. इशिका मनात शायरी करत म्हणाली आणि स्वतःच्या डोक्यात एक फटका मारत हसली. मिस्टर खरंच मी खरंच मिस्टर बीबीच्या प्रेमात वेडी झाली आहे. ती पळतच ऑफिसच्या बाहेर पडली आणि हशीखुशीत घरी आली. तिने लगेच पर्समधून ते लॉकेट बाहेर काढलं आणि मनसोक्त त्याच्यावर ओठ टेकवले. I love you mister Bhardwaj. तुमचा राग, तुमचं हसणं सगळंच मला वेड लावत आहे. तुमच्याशिवाय मी नाही राहू शकत. मला नाही माहीत तुम्ही माझ्यावर कधी प्रेम कराल का नाही, पण ही इशिका जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुमच्यावरच प्रेम करेल. ती त्या लॉकेटसोबत बोलत होती. तिच्या मनातल्या भावना ती त्या लॉकेटला सांगत होती. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.